नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहत आहात Maharashtra 24 News. Digrasच्या अपराजित नगरसेवकाने केला त्याग. स्वतःच्या नावाची घोषणा झाल्यानंतर सुद्धा सचिन बनगिनवार यांना दिले उपाध्यक्षपद. नूर मोहम्मद खान हाजी गुलाब खान यांची अपराजित नगरसेवक म्हणून Digras शहरात ओळख आहे. आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये त्यांनी विषय समित्यांच्या सभापतीपासून ते नगराध्यक्षपदापर्यंत स्वकर्तृत्वाने मजल मारली. आज दिनांक 12 जानेवारी रोजी नगर परिषद Digrasच्या उपाध्यक्षपदाची निवड होती. पालकमंत्री नामदार संजय राठोड यांनी उपाध्यक्ष म्हणून नूर मोहम्मद खान हाजी गुलाब खान यांना नगर परिषद Digrasच्या उपाध्यक्षपदाची जबाबदारी देण्याच्या उद्देशाने त्यांचे नाव फायनल केले. परंतु ही बाब जेव्हा नूर मोहम्मद खान हाजी गुलाब खान यांना कळाली तेव्हा त्यांनी माझ्याऐवजी नवीन नगरसेवकाला उपाध्यक्ष पद द्या असे सांगून सचिन बनगिनवार यांचे नाव सुचवल्याचे नगर परिषद Digrasच्या सार्वत्रिक निवडणुकीतील शिंदेच्या शिवसेनेचे प्रभारी बाळासाहेब दौलतकर यांनी यावेळी सांगितले.
मी Digras नगरपालिका निवडणुकीचा शिवसेनेचा प्रभारी होतो. माझं नाव बाळासाहेब दौलतकर आहे. आज नगर परिषदेच्या उपाध्यक्षपदाची निवडणूक होती आणि 2 स्वीकृत सदस्यांची निवडणूक होती, 3 स्वीकृत सदस्यांची निवडणूक होती. आज उपाध्यक्षपदाचा निवडणुकीमध्ये शिवसेनेकडून आदरणीय आमचे नेते संजय भाऊ राठोड यांनी नूर लाला 6 वेळाचे अपराजित नगरसेवक यांच्या नावाचा प्रस्ताव दिला होता आणि नूर लालांवर पूर्ण जबाबदारी दिली होती की तुम्ही पूर्णपणे त्याचा निर्णय घ्या. तर नूर लालांनी अतिशय मोठं मन दाखवून नवीन नेतृत्वाला संधी दिली पाहिजे असा पक्षासमोर विचार मांडला, आपल्या नेत्यासमोर विचार मांडला आणि त्यांनी आपल्या मोठ्या मनाने आपल्या पदाचा त्याग केला. उपाध्यक्ष पदाचा त्याग करून त्यांनी सचिन लक्ष्मणराव बनगिनवार यांच्या नावाचा प्रस्ताव दिला आणि त्या प्रस्तावाला इतर लोकांनी पण अनुमोदन दिलं आणि नूर लालांच्या या मोठेपणाला शिवसेनेचा एक प्रभारी म्हणून, निरीक्षक म्हणून मी त्यांचा या मोठेपणाचा सन्मान करतो, त्यांना सॅल्यूट करतो या त्यांच्या निर्णयाबद्दल. आणि आजच्या या राजकीय जीवनामध्ये प्रवासात त्यांनी सांगितलं की मी नगराध्यक्षपद उपभोगलेलं आहे, उपाध्यक्षपद उपभोगलेलं आहे, अनेक पद उपभोगलेले आहे. आता माझी कुठल्याही पदाची लालसा राहिलेली नाही. मला शिवसेना हा पक्ष मोठा करायचा आहे, संजय भाऊ राठोड यांचं नेतृत्व मजबूत करायचं आहे, नवीन नेतृत्वाला संधी द्यायची आहे, नवीन लोकांना शिकवायचं आहे. त्यांच्या या मोठेपणाबद्दल शिवसेनेचा प्रभारी म्हणून मी त्यांचं मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि येणाऱ्या नगर परिषदेच्या कार्यकाळामध्ये त्यांचा अनुभव, लक्षात घेऊन इतरही नगरसेवकांना ते मार्गदर्शन करतील, उपाध्यक्षांना मार्गदर्शन करतील, आमच्या सर्व नेत्या, सर्व आपल्या नगरसेवकांना मार्गदर्शन करतील अशी मी आशा करतो आणि त्यांच्या मोठेपणाबद्दल त्यांना पुन्हा पुन्हा एकदा धन्यवाद देतो.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.